पार. दगड उचलायचा फक्त कृष्णा, दगड. पोरांना काहीच करीत नाही ती. घ्या उडी. कुठे का जायचंय का? मंत्री बाई, किती मजा येते त्यांना आणि त्यांना माणसं लय घाबरते. आता तुम्हाला पूर्ण ओळखीत ना. काय नाही डब्यात. गबासा रे, वैताग नाही द्यायचा. गबासा ना मोंटी पिलू, जाऊ द्या ना त्याला. त्या मेंढ्याला वर कर हात भाऊ, पिशवी वर कर तरी घाबरती. पाहून तुला प्रीतीच्या फुला दिली पागल झाला. बोला, गुड इव्हिनिंग, रामकृष्ण हरी. चला, कोण एक नंबर येणार आहे आज लाईव्हला, म्हणजे लाईकला, त्याला एक गिफ्ट देण्यात येणार आहे आपल्या चॅनलकडून. चला पटकन, चॅनलकडून एक गिफ्ट आहे मेंढपाळ धनगर 1607. <laughs> काय बोला, आज गिफ्ट आहे वैभव दादा. मस्त मागाशी तुम्ही जमत होते, पण या नेटनी पार कोमात घालून टाकली मंडळी. माझं नेटच कोमात गेलं.
नेटच लई विचित्र आहे. आज एक गिफ्ट देणार आहे ना, देण्यात येत आहे. एकच नंबर लाईक डन. ओके वैभव दादा, काय गिफ्ट पाहिजे? खिल्लारी पाहिजे का डबा पाहिजे? काय पाहिजे? माझ्याकडे डबा आहे हातात जेवणाचा आणि माझ्यापाशी एक गाय पण आहे आणि शेळ्या मेंढ्या आहे. काय गिफ्ट पाहिजे वैभव दादा एक नंबर लाईक केल्याबद्दल? जेवढं आहे इथं त्यातलं काही पण, एक डबा, एक खिल्लारी गाय आणि शेळ्या आणि मेंढ्या आणि माझ्याकडे तीन डॉग आहेत. ए पिलू इकडे. वैभव दादा, हा पिलू आहे. चल पटकन खाऊ डब्यात. चल धर धर धर. ओक डब्यात खाऊ. चल चल पटकन चल. एक मंत्री आहे आणि एक मॉन्टी, तीन डॉग आहेत माझ्यासोबत. काय गिफ्ट पाहिजे वैभव दादा? फास्ट कमेंट करा. ही गौरी पण आहे. गौरी धर बाळा, धर गौरी इकडे धर. चल धर धर, खाऊ खाऊ धर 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 लवकर. आली रेंजला. तुम्ही थेट आहात. हाय या. या एवढी बाई कायच नाही डोकं जा जा. वैभव शेठ नमस्कार, ताई साहेब नमस्कार. नमस्कार विनायक दादा, कुठं होते एवढे दिवस? किती दिवस झाली गाठ भेट नाही. विनायक दादा हाय, तुमचा आशीर्वाद राहू द्या, हेच मोठं गिफ्ट आहे माझ्यासाठी. धन्यवाद दादा, खूप मोठं मन केलंय. विनायक दादा कुठे होते हो? तब्येत वगैरे कशी दादा? विनायक दादा नमस्कार, लई दिवस झाले तुम्ही भेटले नाही. तब्येत कशी आहे? पाऊस पाणी काय म्हणतोय? चहा घेतला का? वैभव दादा काय चाललंय काम? हड! विनायक दादा माझा आवाज ऐकला त्या दिवशी खरं सांगा. ऐकला का त्या दिवशी खरं सांगा. <laughs> हो ताई साहेब, खूप दिवसांनी आलो मी, मस्त आहे तुमच्या आशीर्वादाने. चहा झाला नाही, तुमचा झाला का? नाही दादा, मी पण बकरां पाठीमागे आहे अजून. चहा कसला, मी पण रानात आहे बघा ना, बकरच रानात आहे अजून. वाड्यावर गेल्यावर, शेळ्या मेंढ्या कोंडल्यावर, शेळ्या बांधल्यावर, गाई बांधल्यावर नंतर चहा. एवढ्या लवकर कसला चहा दादा? जेवण केलंय मी, मेथीची भाजी आणि बाजरीची भाकर होती माझ्यासोबत. मस्तपैकी जेवण केलंय, डबा माझ्यासोबत, नो टेन्शन. चहा घेणार संध्याकाळी गेल्यावर, आता नाही लगेच. हेर!
ताई, माझी कमेंट वाच गिफ्टची. हा, वाचली ना दादा. हड. वाचली. वैभव शेठ, आवाज येईल आहे, येईल आहे. चेहरा पण पाहिला आहे. राजबाळा, पप्पू दादा कसे आहेत? मस्त आहे विनायक दादा, धन्यवाद. या काय हे म्हटले होते तुम्ही, तुमच्या आशीर्वादाने राहू, तुमच्या आशीर्वाद राहू द्या, तेच मोठं गिफ्ट आहे माझ्यासाठी ताई. वाचली होती. राज पण मस्त आहे, गौरी पण मस्त आहे, पप्पू दादा पण मस्त आहेत. विनायक दादा, कसं वाटला आवाज माझा? विनायक दादा कुठे आहे? वैभव दादा आवाज. वैभव दादा, तुमचं पण चॅनल आहे का? मला तर काहीच माहिती नाही अजून नक्की. मी तर नाही तुमचा आवाज पण नाही ऐकला, काही व्हिडिओ वगैरे नाही, काहीच नाही मला. वैभव दादा, तुम्ही आमच्या व्हिडिओला कमेंट टाका ना, मग तुमचं चॅनल बघू जाऊन आम्ही. व्हिडिओ बघू, आवाज पण ऐकू. मस्त वाटला आवाज वैभव शेठ. जॉईन लाईव्ह होती ताई त्या दिवशी. हो का? ओके ओके, मला काय माहिती हो. जॉईन जॉईन लाईव्ह होती दादा. वैभव दादा, कोणासोबत होती लाईव्ह? मी तर नाही ऐकलं अजून. नुसती कमेंटच वाचते छान छान. विनायक दादा, काम काय चाललंय? कोणाच्या लाईव्हला पण नाही दिसले तुम्ही. नाही माझ्या लाईव्हला तर भेटच नाही. 10 जण बोलत होतो आम्ही. अरे बापरे, 10 जण एवढं कसं ऍडजस्ट केलं? मला दोघांची माहिती असते, 10 जण एवढं नाही माहिती. वैभव दादा, आळेफाट्याकडे येत नाही का तुम्ही? आळेफाट्यावर नाही ती कधी? आळेफाटा. मित्र परिवार होता आमचा, 10 जण बोलत होतो आम्ही. अरे वा, छान छान. शिवनेरी पर शुभ जन्मला राजांच्या आधी, दैवत छत्रपती न आमचे दैवत छत्रपती. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझा राजांचं नाव गाजतय गड किल्ल्यांच्या दगडावर. अरे आम्हाला इथून आळेफाटा 15 किलोमीटर आहे आमच्यापासून. मी आता इथं आहे का इथून आळेफाटा. खूप छान ताई साहेब, धन्यवाद विनायक दादा. तुमच्याकडे पाऊस आहे का? इथं पाऊस आहे, तिकडे आहे का? इथं पाऊस नाही दादा. विनायक दादा, का रान वाळून गेलंय सगळं.
हो, बिराड नाही आलं का बाबो? नमस्कार वहिनी साहेब. नमस्कार निशाताई, रामकृष्ण हरी. खूप खूप स्वागत आहे तुमचं वहिनींच्या लाईव्ह मध्ये. होय भाऊशेठ, खूप पाऊस आहे तिकडं आहे का? आमच्याकडं पाऊस नाहीये. आणि निशाताई, खूप छान व्हिडिओ तुमचे, खूप छान छान व्हिडिओ बनवताय तुम्ही, अभिनंदन. चॅनल मोनो पण झालंय वाटतं ना? चॅनल मोनो पण झालाय ना निशाताई? चहा पाणी झाले का? शेतात एका घरी आहे? खूप खूप छान व्हिडिओ बनवताय ना, असेच बोलून आवाजात व्हिडिओ टाकत जा. विनायक दादा, तुझा डायलॉग कॉपी केला मी. विनायक दादाचा कोणता डायलॉग आहे मला पण कळू दे, मला पण आवडून कळून गेला विनायक दादाचा डायलॉग. हो ग वहिनी, हा छान, अभिनंदन. तेच म्हटलं मी, मला आवडतात व्हिडिओ खूप ना, तर म्हटलं खूप छान व्हिडिओ बनवताय तुम्ही यशोदाताई. बोलून आवाजात व्हिडिओ खूप छान छान व्हिडिओ बनवताय, आवाज पण छान आहे. तर मग लवकरच यूट्यूबचं पहिलं पेमेंट घ्यायला सावध राहा तुम्ही. कोणता डायलॉग आहे वैभव दादाचा? नाही ना विनायक दादा, पाऊस आमच्याकडे. धन्यवाद ग वहिनी. विनायक दादाचा कोणता डायलॉग आहे वैभव दादा? विनायक दादा पुण्यवान माणसे आहेत, पाऊस आहे तुमच्याकडे. हा ना, आमच्याकडे तर फार पाऊस नाही, फार बकरांना पण चारायला नाही राहिलं. वैताग आलाय, टेन्शन झाली डोक्याला. नाहीतर आता आखाडा आणि श्रावण ह्या 2 महिन्यात. हो ग वहिनी, सर्व तुझ्या आशीर्वादामुळेच आहे ग. धन्यवाद धन्यवाद ताई. माझे कसले आशीर्वाद, तुमची पण मेहनत आणि कष्ट. पंढरीच्या मंदिरात विठू सावळा, ताईला कसा विसरेल हा शोभाचा मावळा, हा डायलॉग आहे विनायक दादा चा ताई. अरे वा, खूपच छान. मग मगाशी हा डायलॉग तर वैभव दादा तुम्ही पण टाकलेला होता, म्हणजे तुम्ही पण टाकली होती ही कमेंट मला अगोदर आपल्या लाईव्हला. पंढरीच्या मंदिरात विठू सावळा, ताईला कसा विसरेल हा शिवरायांचा मावळा. धन्यवाद धन्यवाद, खूप छान. मगाशी पण टाकला होता वैभव दादांनी ही कमेंट. तुमचे पण म्हणजे नाही का, आपण नुसतं आशीर्वाद पण नाही म्हणून चालत, त्याला कष्ट पण करावं लागतात वैभव दादा, निशाताई, विनायक दादा, बरोबर की नाही? सगळ्यांनी कमी लाईक करा, एकच लाईक आहे फक्त.
मी कॉफी केला, मला आवडला ना तेव्हा कॉफी केला मी. ओके ओके, छान. मग काय असं एखादं म्हणजे नाही का, वैभव दादा आल्यावर वैभव दादांचा वेगळा, विनायक दादांचा, निशाताईंचा, असं काहीतरी नाही का. ते मुंबईवरून राकेश भाऊ आहे त्यांचा मी हसतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे, असं कोणतं एखादं तरी कमेंट असली ना मात्र माणूस लक्षात ठेवतो बरोबर परफेक्ट. माझं तर आहे रामकृष्ण हरी, बाकी काय नाही. रामकृष्ण हरीच कमेंट असते माझी कुठं पण वैभव दादा. आणि यांची असती जय मल्हार जय बाळूमामा, असं ओळखता आलं पाहिजे. विनायक दादा खूप चांगला आहे ताई. हो, माझ्या लाईव्हला लय जुने लाईव्ह मेंबर आहे ते वैभव दादा, विनायक दादा माझ्या लाईव्हला लय दिवसापासून येतात लई. हड हड हो, जुने लाईव्ह मेंबर विनायक दादा. आता आपली लाईव्ह फॅमिली कुठं गायब झाली काय असतात फटाफट. अर्चुताईन त्या भरपूर जण येतात. पण एक दादा गेला वाटतं ताई. हो, बाय केला असन बरं का दादा. ना कमेंट याचा अर्थ अहो रोज या टायमाला इतक्या कमेंट असतात वाचायला सुद्धा होत नाही. पण आज आपली फॅमिली कुठे गेली काय माहिती. चहा पित असेल, चहाचा टायमिंग आहे. डगमग डगमग पाण्यावरी नावरे, डगमग डग डोले पाण्यावरी नावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे, डगमग डोले पाण्यावरी नावरे, डगमग डम बोले डोले पाण्यावरी नावरे, पंढरीच्या पांडुरंगा धावरे. आज आहे एकादशी, चला जाऊ पंढरीशी. हो चल चल मग पंढरीला जाऊ. चला पुढे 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 चला. <laughs> वैभव दादा मगाशी लय लाईव्ह रंगला, पण काय हे नेटला प्रॉब्लेम झाला. चला वैभव दादा पुढे चला, पुढे चला पुढे. ताई आमच्या इकडे लई पाणी सुरू. हो का शिवाजी दादा, आमच्या इकडे पाणीच नाही ना, टेन्शन झालंय. दर महिन्याच्या एकादशीला विठूच्या पंढरीला मी जातो. पंढरीला वैष्णवांचा मेळा झालाय गोळा, चंद्रभागेच्या काठाला विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटायला. धन्यवाद. वैभव दादा माळकरी का? होय वैभव दादा, तुम्हाला जास्त आवड वाटते मला कमेंटवरून. माळकरी का वैभव दादा? मी पण माळकरी आई.
कालच माझी माळ तुटली होती, इथे एका मामांनी दिली ही माळ, हे बघ, पण त्यांनी थोडी दिलीच मोठी. कालच, काल नाही, 2-3 दिवस झाली माळ तुटलेली. वैभव दादा, काल त्या मामांना फोन केला, मग त्यांनी आणून दिली इथं रस्त्यापाशी माळ मला. शिवाजी दादा, काय चाललंय? आमच्याकडे पाऊस नाही आणि पाणी नाही, रान गेले पार वाळून. विषय आहे का ताई? अरे वा, रामकृष्ण हरी. विषय आहे का? नाद केला पण वाया नाही गेला वैभव दादा. हा, विषय आहे का काय? हो, आपल्या पुढं कोणताच विषय फिका आहे, आपल्या पुढं विषय फिका. खूप छान. मला कळलं कमेंटवरून लगेचच, लगेच ओळखू येतात आपली माणसं, म्हणजे नाही का कमेंटवरून आणि याच्यावरून कसं लगेच समजतं. त्याला काय म्हणतात, म्हणतात हे त्याला त्याचं अंग आहे बरं का, सगळं येतं अभंग कळण हरिपाठ आणि भजन वादन. अरे वा, मग चल एखादी कमेंट टाक हरिपाठाची, एखाद्या अभंगाची. मला पण बघ येतंय का काय वैभव दादा, तुझ्या ताईला पण बघ येतंय का काय एखादा अभंग हरिपाठातला. हरिपाठ येतोय का? मग हरिपाठातला एखादा अभंगाची स्टार्ट टाक, एखादं कडवं. चल बघ येतंय का वहिनीला, ताईला पण तुझ्या जमतंय का? टाक बरं चल वैभव दादा, कोणतं पण एखादं हरिपाठातलं एखादं सुंदर ते ध्यान टाक, काही पण टाक. चल एखादा अभंग आला माझ्या लक्षात तर मी पण पुढचा बोलून दाखवते. जमतंय का आपल्या दोघांचं हे म्हणजे पाठांतर कसं आहे बघ, लगेच समजन. नाही जमलं तर मी सांगन, नाही आठवत मला, पण आठवलं तर नक्कीच प्रयत्न करीन. आणि पांडुरंग नक्कीच स्मरणशक्ती देतो बरं का, एकदा पाठ झालेलं नाही विसरू शकत माणूस. लंगडा ग लंगडा, लंगडा ग लंगडा, देवे के पायाने लंगडा, लंगडा ग लंगडा, लंगडा ग लंगडा, देवे के पायाने लंगडा. असा कसा, असा कसा, असा कसा, देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा. गवळ्या घरी जातो दही दूध खातो, गवळ्या घरी जातो दही दूध खातो, करी दह्या दुधाचा रबडा, करी दह्या दुधाचा रबडा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवून या. तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभ भवनी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
असोनी संसारी जीव वेग करी वेदशास्त्र भारी ब्राह्य सदा चहु वेद जान शाही शास्त्री कारण अठराई पुराण हरिसे गाती. मंथुनी नवनीता तैसे गे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग एक हरी आत्मा जीव शिव समा वायात दुर्गुण न घाली मन. ज्ञानदेव पाठ हरिया वैकुंठ भर लागन दाट हरी दिसे. हरिमुखे मना हरिमुखे मना पुण्याची गणना कोण करी. जाणी मने नेम भगवंती नाही हरी उच्चारी न पायी मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा रीग नाही. आवाज नव्हता येत का वैभव दादा? आवाज येत नव्हता? वैभव दादा, गोल फिरायला लागले काय माहिती बाबा, काय होतं ह्या रेंजला. नेटच धरीत नाही मोबाईल.